नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. मुंबईची ग्रामदेवी असलेल्या मुंबादेवी मंदिरात सालाबादप्रमाणे यंदा देखील नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या कालावधीत मंदिर रोज पहाटे साडेपाच वाजता उघडलं जाईल आणि रात्री साडेदहा वाजता बंद केलं जाईल. मुंबादेवी मंदिरात सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शारदीय नवरात्रोत्सव आजपासून ते बारा ऑक्टोबरपर्यंत साजरा केला जातोय. आज पहाटेच मंदिरात आरती देखील करण्यात आली आहे आणि त्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर हे खुलं झालंय. मुंबादेवी मंदिरात आजपासून खरं तर शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. मुंबादेवी मंदिरही सज्ज झालंय. पहाटेपासूनच भाविकांनी इथं लांबच लांब रांगा देखील लावल्या आहेत. मुंबईची ग्रामदेवी असलेली मुंबादेवी आणि मुंबादेवीच्या मंदिरात यंदाही नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. या कालावधीत मंदिर रोज पहाटे साडेपाच वाजल्यापासून रात्री साडेदहा वाजेपर्यंत उघडं असेल. मुंबादेवी मंदिरात सालाबादप्रमाणे यावर्षी देखील नवरात्रोत्सव आजपासून ते बारा ऑक्टोबरपर्यंत साजरा केला जाणार आहे. आज पहाटेच मंदिरात आरतीही करण्यात आली आहे. त्यानंतर भाविकांच्या दर्शनासाठी मंदिर हे खुलं करण्यात आलंय. राज्यभरातूनच, मुंबईतूनच नव्हे तर देशभरातून अनेक भाविक इथं मुंबईच्या मुंबादेवीसाठी इथं दर्शनासाठी येत असतात आणि याच संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी थेट मुंबादेवी मंदिर परिसरात जाऊयात. आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत आपल्यासोबत. भाग्यश्री, आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होतेय, कसं वातावरण बघायला मिळतंय भाविकांमध्ये?
नक्कीच आपण जर वर्षा बघितलं तर नवरात्र उत्सवाचा आज पहिला दिवस आहे.
हम्म.
घटस्थापना आहे. भाविकांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय. मात्र जर आपण बघितलं तर सात ते सात चाळीस या दरम्यान प्रतिष्ठापना होणार होती. त्याचं जे मंदिराची पूजा अर्चा आहे ती आतमध्ये सुरू आहे आणि भाविकांनी जी आहे ती गर्दी केलेली आहे. चाळीस सी सी टी व्ही जे कॅमेरे आहेत ते भाविकांच्या सुरक्षेसाठी लावण्यात आलेले आहेत. मंदिर सकाळी सात वाजल्यापासून रात्री साडेदहा वाजेपर्यंत भाविकांसाठी खुलं राहणार आहे आणि जे मंदिर आहे ते आतमधनं पूर्ण फुलांनी सजवलेलं आहे.
हम्म.
थोड्याच वेळात आपल्याला आतमध्ये देखील सोडतील. मात्र अद्यापही जी पूजा अर्चा आहे ती सुरू असल्याने आतमध्ये अजून प्रवेश देण्यात आलेला नाहीये. असं असलं तरी भाविक जे आहेत ते नऊ ते नऊ दिवस संपूर्ण नवरात्रीचे लाईन लावून उभे असतात.
हम्म.
देवीचं रूप मनात साठवण्यासाठी त्यांची त्यांची एक ती ओढ असते देवीला बघण्यासाठी आणि ती नऊ दिवस आपल्याला पाहता येणार आहे. संपूर्ण जो आजूबाजूचा परिसर आहे तो देखील गजबजलेला पाहायला मिळतोय आणि आपण जर पाहिलं तर इथे यज्ञ देखील होणार आहे. सात ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजता दीपोत्सव होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे वर्षा की मुंबादेवी ज्या पद्धतीने आहे त्याच पद्धतीने महालक्ष्मीचं देखील, मुंबईतल्या महालक्ष्मीचं देखील तितकंच महत्त्व आहे. त्या मंदिरात देखील अशाच पद्धतीचं सगळा जो नियोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पोलीस असतील किंवा आतमधले पुजारी असतील किंवा ट्रस्टीज जे आहेत मंदिराचे ते असतील, सगळेच जण तयारी करताना पाहायला मिळत आहेत.
निश्चितच भाग्यश्री, तुम्ही अशाच या सगळ्या वातावरणावरती लक्ष ठेवा. तुमच्या माध्यमातून आपण प्रेक्षकांपर्यंत देवीचा खरं तर आशीर्वाद पोहोचवणार आहोत, सगळी माहिती देणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.